माझे नाव स्मिता राजेंद्र भुशिंग आहे. माझे शिक्षण एल एल बी श्रीरामपूर येथे झालेलं आहे. मी राहता कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते, सिव्हिल, क्रिमिनल आणि जिल्हा कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते.
आज आपण
आणि आज आपण इथं मुला मुलींसाठी कायदा हा इक्वल आहे, फक्त मुलांसाठी किंवा मुलींसाठी नाही, हा कायदा हा सर्वांसाठी समान आहे. आजचा आपला विषय आहे गुड टच, bad touch आणि पॉस्को ॲक्ट. याबद्दल मी तुम्हा सर्वांना थोडीशी इन्फॉर्मेशन देणार आहे की आपण कशा प्रकारे सतर्क राहायला पाहिजे समाजाप्रती, आपल्या शाळेप्रती आपली काय जबाबदारी आहे आणि त्यातून आपण काय शिकणार आहोत आणि आपल्याकडे बघून आपली शाळा कशी उन्नती करेल आणि आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा चेंज होईल, या विषयातून आपण आज शिकणार आहोत. आता आपण गुड टचचं उदाहरण बघणार आहोत. एकमेकीच्या हातात हात घ्या. काय वाटतं तुला हातात हात घेतल्यानंतर? तुला चांगलं वाटलं का मनाला की हातात हात घेतला म्हणून? काय वाटलं तुला? काय वाटलं तुला? तुला हा स्पर्श चांगला वाटला की वाईट वाटला?
मोकळं सांगा ना, मोकळं बोला.
एकमेकीच्या एकमेकीच्या गळ्यात असं गळ्यात भेटी. हा टच तुला कसा वाटला?
चांगला वाटला.
तुला कसा वाटला? म्हणजे गुड टचने आपल्याला
बस.
आपल्याला कळलं की आपला टच कुठल्या प्रकारचा आहे. हा टच ओळखणं आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे. काही वेळ आपल्या आई ज्यावेळेस आपल्या केसावरती हात फिरवते त्यावेळेस आपल्या मनातून खूप असा आनंद येतो, तो असतो गुड टच. ज्यावेळेस आपण मॅथ मध्ये, इंग्लिश मध्ये किंवा इतर कुठल्या विषयामध्ये आपल्याला खूप चांगले मार्क मिळतात, तेव्हा शिक्षक आपल्या जवळ घेतात प्रेमाने, आपल्या पाठीवरती थाप मारतात, तो कुठला टच असतो? ज्यावेळेस आपण पास होतो, शिक्षक आपल्या पाठीवरती थाप मारतात, तो टच कुठला असतो? Very good. म्हणजे हे टच आपल्याला ओळखता आले पाहिजे. गुड टच हे आपल्या मनाला आनंद येतो आणि ते टच आपला मेंदू आपला सतर्क करतो की हा टच गुड आहे. आता bad touch, bad touch म्हणजे आपल्याला नाही का आपलं माइंड आपल्याला त्या गोष्टी करण्यास प्रवृत्त करत नाही. पण काही लोक असे असतात की त्यांना ती हॅबिट झालेली असते एखाद्या टच करण्याची, बोलण्याची, कृतीद्वारे पण हा बॅड टच घडतो. डोळ्याद्वारे, काही काही लोक डोळ्याद्वारे पण तो बॅड टच आपल्याला जाणवतो.
ज्यावेळेस काही मुलं शाळेत येत असतात आणि सायकलवरनं रोज शाळेत येतात आणि आजूबाजूला लोक असतात, ते रोज बघतात की एक्स वाय झेड नावाची मुलगी हा रस्त्याने रोज जाते किंवा हा मुलगा रोज जातोय. ते एकटक आपल्याकडे जर चार सेकंदापेक्षा जास्त वेळ त्यांनी जर आपल्याकडे बघितलं एकटक, तो एक प्रकारचा गुन्हा असतो. तर त्याची कल्पना आपण सर्वप्रथम आपल्या शिक्षकांना दिला पाहिजे. आज तो घडला आपल्यासोबत, त्यांनी बघितलं, उद्या जर त्यांनी आपल्याकडे बघितलं तर आपली जबाबदारी आहे सर्वांची की आपण संबंधित शिक्षकांना ते सांगितलं पाहिजे की आम्ही शाळेत येत असताना तो व्यक्ती माझ्याकडं एकटक नजरेने बघत होता. ती नजर आपल्याला कळाली पाहिजे की नजर त्याची ती वाईट होती. जर एखाद्या मुलाला आपण सपोज मॅडम एखाद्या मुलाला चॉकलेट दिलं, ती चॉकलेट देण्याची मॅडमची भावना काय आहे ही आपण ओळखली पाहिजे. आपले घरचे आपल्याला चॉकलेट देतात ते आपण आनंदाने घेतो आणि ते त्यांचं कर्तव्य आहे आपल्याला चांगल्या गोष्टी देणे. पण ते चॉकलेट जर इतर व्यक्तीने आपल्याला दिलं तर आपल्याला कळायला पाहिजे. चॉकलेट देताना काही काही व्यक्ती काय करतात, आपला हात पकडतात. हात पकडताना आपल्याला कळायला पाहिजे की त्याने आपला हात कुठल्या प्रकारे पकडला आहे, तो हात आपला चांगला स्पर्श देतो की काय की वाईट स्पर्श देतो. जर त्या व्यक्तीने सतत वारंवार ते कृती आपल्यासोबत जर केली तर आपण शिक्षकांना,
माझं लक्ष आहे तुझ्याकडं, तुम्ही दोघं, माझं लक्ष आहे.
वडिलांना किंवा आईला ही गोष्ट सांगितली पाहिजे. काय होतं, कम्युनिकेशन सर्वात महत्वाचं असतं. जर आपण जर बोलते झालो नाही तर ते लोक काय करणार, आपल्यावर वारंवार वारंवार ती कृती करणार. आणि बहुतांश आता वेळ काय होतं की सर्वसाधारण पहिली ते पाचवी पर्यंत मुलांना काही कळत नाही, किती इनोसंट पर्सन असतात, पण त्यांना पण असं सतर्क झालं पाहिजे की आज समाजामध्ये नाही का खूप प्रकारे असे गुन्हे घडतात. सर्वसाधारणतः आज लहान वयाच्याच मुलांना सर्व काही गुन्हे घडतात. ते गुन्हे अशा प्रकारे असतात की त्यांना कळतं पण त्यांना सांगायची लाज वाटते की ह्या व्यक्तीने मला असा हात लावलेला आहे, मी सांगितलं तर काय होईल, माझ्या घरचे मला बोलतील, मग मी काय करू, सांगू की नको सांगू. तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. मुलं पण मुलांना असं समजू नका की फक्त हे अत्याचार लहान मुलींवरतीच होतात, हे अत्याचार मुलांवरती पण होतात. काही काही वेळेस काय होतं, मुलगा आणि मुलीचा दोघांना पण आपण सारखं हे करतो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काही काही बायकांचा पण वेगळा असतो. एखादी स्त्री रस्त्याने गेलेली असते आणि एखाद्या मुलाला जर तिने हात लावला तर त्याला कळायला पाहिजे ना आपला आईचा स्पर्श ह्या बाईमध्ये आपल्याला जाणवतो ज्यावेळेस आपली आई आपल्या मुलाला स्पर्श करते ना, त्यावेळेस आपल्याला लगेच जाणवतं की ती आपली आहे. पण एखाद्या परिस्थितीने जर एखाद्या मुलाला जर हात लावला तर तो स्पर्श त्या मुलाला जाणवला पाहिजे. आणि आपण एवढं रोज आपण घरात वावरतो, त्याच्यामुळे आपल्याला कळून जातं की हा व्यक्ती कसा आहे, ही व्यक्ती कशी आहे. आणि आपल्या शाळेमध्ये शिक्षक लोक आपल्याला रोज शिकवतच असणार आहे की आपण कसं वागलं पाहिजे, आपण असं वागल्याने आपल्याला काय परिणाम होऊ शकतो, ही गोष्ट आपण कळली पाहिजे. आता मॅडमने मुलाला हात लावला, त्याला लगेच कळलं की आपल्या चुकीमुळं मॅडमने मला असं केलं. जर आपण जर त्या गोष्टी सतर्क राहिलो तर आपण बिघडणार नाही, तर आपण एक सुज्ञ बालक म्हणून राहणार आहोत. आज आपण बघतो की समाजामध्ये खूप अशा निर्भय कन्या आहेत की नको त्या वेळेत त्यांच्यावरती अत्याचार होतात आणि नको त्या वेळेस त्यांना खूप गोष्टींना बळी पडावं लागतं. त्याच्यामुळे आपण सर्वांनी गुड टच आणि bad touch हे आपण जाणून घेतलं पाहिजे. जर एखादा व्यक्ती आपल्याला वारत आला, आपल्या कुठे एखाद्या प्रायव्हेट पार्टला हात लावला, आपल्या टच केलं, आपल्या चिमटे काढलं, हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण लगेच संबंधित शिक्षकांना ही गोष्ट सांगितली पाहिजे, मॅडम, सर, त्या व्यक्ती मला असं असं केलेलं आहे. तर संबंधित शिक्षक त्या व्यक्तीला सांगू शकतात, त्याच्याविषयी तक्रार करू शकतात पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्या तक्रार करत असताना त्या मुलींचं किंवा त्या मुलांचं नाव गुपित ठेवलं जातं. तुम्ही असं समजू नका की आता जर मी एखाद्या व्यक्तीविषयी नाव सांगितलं तर मला काही शिक्षा होईल की काय. तुम्हाला कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. फक्त आपण एक पाऊल पुढे उचललं ना तर सर्व काही गुन्हे माफ होतात. जर आपण तो अत्याचार जर सहन करत गेलो तर त्या व्यक्तीला अजून वाव भेटती, मी हिला हात लावला, याला हात लावला तर यांनी मला प्रोत्साहन केलं. आपण भीतीने घाबरलेला असतो. ते म्हणतात तुझं सांगितलं जर असं तर मी तुला असं असं करल. आपण ह्या भीतीपोटी आपल्या घरच्यांना, शिक्षकांना सांगत नाही. तर आपली जबाबदारी आहे, ज्या वेळेस कोणी आपल्या प्रायव्हेट पार्टला हात लावेल, मुलीला किंवा मुलाला चांगला वाईट बोलतील, नको त्या गोष्टी लज्जा उत्पन्न करतील असं बोलतील, फोनवरती वेगवेगळे व्हिडिओ दाखवतील आणि ते काही वेळेस तुम्हाला थोडीशी मनाला आनंद देणारे असतील, परंतु त्या गोष्टीतून आपल्याला बॅड इम्पॅक्ट बाहेर येणार आहे याची सर्वांनी जाणीव घेतली पाहिजे. त्या क्षणातच वेळ न वाया घालवता आपण आपल्या संबंधित शिक्षकांना, तर शिक्षक शिक्षक जर जेंट्स असेल, आपल्याला लाज वाटत असेल त्यांना सांगायची, तर आपण मॅडमला सांगू शकतो की अशा अशा व्यक्तीने मला असं असं केलेलं आहे.
तर मॅडम संबंधित जी कमिटी नेमलेली असते त्या कमिटीकडे मॅडम तक्रार करू शकता. तो विषय आपण ग्रामसभेमध्ये सांगून त्या व्यक्तीला पनिशमेंट करू शकतो. संबंधित विद्यार्थिनीचं कुठेही विद्यार्थी किंवा विद्यार्थीचं कुठेही नाव येत नाही, फक्त आपण बोलते झालो पाहिजे. आपण जर अत्याचार सहन केला तर समोरचा व्यक्ती आपल्यावर अत्याचारच करणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्हाला कळलं का गुड टच म्हणजे काय, bad touch म्हणजे काय कळालं? बॅड टच मध्ये कुठले कुठले अशा गोष्टी येतात की ते आपल्याला वाईट वाटतात? तुम्ही सांगू शकता का bad touch काय असतो? bad touch म्हणजे काय याच्याबद्दल तुला माहिती कळाली का?
आपल्याला जर एखाद्या व्यक्तीचं जर टच नको असेल किंवा मग त्याने आपल्या पर्सनल पार्ट टच केला तर तो bad touch. आणि गुड टच म्हणजे जसे आपले आई वडील आपल्यावर माया करता, शिक्षक असो, तर तो गुड टच.
Thank you. सर्वांना कळलं का काय सांगितलं? आजपासून तुम्हाला कळेल ना की कुठला स्पर्श कसा आहे आणि कुठला स्पर्श वाईट आहे. प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे की आपण जर आपल्यावर अशी काही गोष्टीचा प्रसंग ओढवत असेल, ही गोष्ट आपण असं म्हणतो की नाही का बाहेरच्या परिसरात घडतो की गुड टच bad touch. काही काही वेळेस काय होतं की आपले शेजारचे आपल्याला आपल्याला त्या प्रकारे टच करतात. मग तो टच आपण आपल्या घरी घरी सांगितला पाहिजे, आईला सांगितलं पाहिजे, बाबांना सांगितलं पाहिजे किंवा भावाला सांगितलं पाहिजे की यांनी मला असं स्पर्श केला आहे, त्यामुळे मला खूप असं बॅड फील झालंय, मला मनामध्ये खूप हर्ट झालंय. ही गोष्ट आपण पहिल्यांदा आपल्या घरी सांगितली पाहिजे. वाईट स्पर्श आणि चांगला स्पर्श हा आपल्याला मुलांकडनं पण घडतो आणि मुलीकडून पण मुलाला घडतो. त्यावेळी त्यामुळं आपण सर्वांनी एकमेकांसोबत बहीण आणि भाऊ या नात्याप्रमाणे वागलं पाहिजे. जे नातं आपल्यामध्ये पारदर्शक असतं, पाण्याप्रमाणे नितळ असतं, त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे की ज्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही, आपल्या समाजाला त्रास होणार नाही, आपल्या शिक्षकांना त्रास होणार नाही आणि त्यामुळे आपल्या घरच्यांचं नाव खराब होणार नाही, याची जबाबदारी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. आता दुसरा विषय आहे पॉस्को ऍक्ट.
ऍक्ट आहे. त्या कायद्याचं नाव आहे The Protection of Children of Sexual Offence. मराठीमध्ये नाव आहे बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. आता आपण सर्वजण लहानच आहोत. आपल्याला त्या गोष्टीची काही कल्पना नाही की आपल्याला आपण कसं वागल्याने आपल्याला काय होईल. आपण बघतो की काही काही गोष्टीमुळे आपल्याला त्रास पण होतो आणि त्या काही काही गोष्टीमुळे आनंद पण होतो. आनंद होणं आणि वाईट वाटणं याच्यामध्ये फरक आहे. काही गोष्टीमुळे आपल्याला आनंद होतो, त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर स्माईल येतो, एक प्रकारे आपण हसतो, मनातून आनंद येतो, म्हणजे ते आपल्याला आनंद देऊन जातो. आणि काही अशा गोष्टी असतात की ती मनामध्ये आपल्या रुतून लागून राहते, म्हणजे ती बॅड असतं, आपण ती गोष्ट कुणासोबत शेअर करू शकत नाही. पण ती गोष्ट जर आपण कुणासोबत जर शेअर केली तर आपल्या मनात, आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट एखाद्या जवळ शेअर केली तर आपल्या मनातलं ओझं हलकं होतं. त्या प्रकारे असतं. जर आपल्यावर अत्याचार घडतो ना, आपण गप्प नाही बसायचं, ते आपण सांगितलं पाहिजे. जर.